नमस्कार मित्रांनो, चांदवड देवळा मतदारसंघामध्ये आपण आलेलो आहे. राहूड या गावात आलेलो आहे. चांदवडच्या पुढं थोडंसं गाव येते घाटाच्या तिथं. तर अ, आपण जाऊन घेऊन या तिथल्या जनतेचा कौल काय. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
दत्तू बाबूराव सोमवंशी, राहूड.
काय वाटतंय, चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आली आता वीस तारखेला, काय वाटतंय?
चालू आहे आता आपले गणेश भाऊ निंबाळकर
हां, गणेश निंबाळकर. काय वाटतंय तुम्हाला? म,
आले पाहिले बा, शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि त्यातले त्यात काहीतरी शेतकऱ्याचं भलं होईल अशी अपेक्षा आहे प्रत्येकाची.
हां,
आता प्रत्येकजण त्या आता ते हे राहतच राजकारण आहे ते, आपण काय कोणाला तसं राहुल दादानं चांगलंच केलं आपल्यासाठी, राहुल दादानं बी व्यवस्थितच केलंच बुवा असं चालू आहे.
हम्म, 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 हम्म. केलं राहुल.
हा, कामं भरपूर केले राहुल दादानं बी, कामं चांगल्या प्रकारचे केलेच, काय अडचण नाही.
बरं, ठीक. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव वाल्मिक पवार, माजी सैनिक आहे मी.
काय दादा, काय नाव तुमचं? काय वाटतंय तुम्हाला, येथे चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आलेली आहे, बरोबर? तुम्ही काय नागरिक म्हणून, एक राहूडचा नागरिक म्हणून किंवा चांदवडचा एक अ, नागरिक म्हणून तुम्ही काय बघताय इथं निवडणूक?
राहुल दादा.
राहुल दादा.
गेल्या आमच्या चाळीस वर्षामध्ये या गावामध्ये कुठलंही विकास काम नव्हतं.
हां हां
राजकारणाच्या माध्यमातून भानगड, झगडे, तंटा ह्या गोष्टींचा मोठा ओपो कायम व्हायचा या ठिकाणी.
हां
परंतु आमच्या गावामध्ये आता सात वर्ग खोल्या दिल्या इथं, जवळजवळ ऐंशी लाख रुपयाच्या त्या वर्ग खोल्या दिल्या.
बर. हम्म,
आमचे बौद्ध बांधव होते, त्यांच्यासाठी या ठिकाणी बौद्ध विहार दिले.
हम्म,
आताच सभा मंडपाचे भू भूमिपूजन झाले तीस लाखाचे.
हम्म, हम्म,
आमच्या मैफत वस्ती अंगणवाडी साडेबारा लाख रुपयाचं तिथं ते अंगणवाडीचं काम झालेलं आहे.
हम्म.
म्हणजे अशा मोठ्या प्रमाणावर तलाठी ऑफिसचं काम चालू आहे.
काम चालू आहे.
आणि विकासाच्या बाबतीत आता जर म्हणलं तर कायम आमच्या या पाटाचा प्रश्न कायम उद्भवायचा आणि पाटावर गेल्या वीस पंचवीस वर्षापासून कायम राजकारण होत राहिलं.
हम्म, हम्म.
त्या राजकारणामध्ये पाहता सव्वीस कोटी रुपयाचा निधी आत्ताच उपलब्ध करून दिला, त्याची प्रशासकीय मान्यता होऊन
म्हणजे तुम्ही जे दादांनी जे तुमचा विकास केला त्याला तुम्ही अं, म्हणजे हे खुश आहे, खुश आहे तुम्ही.
शंभर टक्के शंभर टक्के खूप.
नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
बाप्पू कौतिक सोमवंशी.
काय वाटतंय चांदवड देवळा मतदारसंघाकडे लोक कसं बघताय, काय कोण आमदार पाहिजे?
चांदवड विधान मतदारसंघात राहुलदादा आहेर यांच्यासारखा माणूस आजपर्यंत आमदार झालेला नाही.
हां हां बर.
तीस वर्षापासून राजकारण चाललेलं आहे, पण ह्या माणसाने दहाच वर्षात चांदवड तालुक्याचा भरपूर विकास केला.
हम्म, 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 हम्म.
आणि वैयक्तिक म्हणजे का कोणी पक्षाचा कोण आहे काय आहे हे त्यांच्या पुढं कधीच चाललं नाही. फक्त सामान्य तू काम सांग, लगेच काम करता. आणि आमच्या राहूडबद्दल बोलायचं म्हणलं तर आमच्या राहूडला कमीत कमी दोन कोटीचा निधी दिलेला आहे.
म्हणजे तुम्ही तुम्हाला जो राहुल दादांनी जो विकास केलाय तुमच्या गावाचा त्याच्यामुळे तुम्ही खुश आहे एकंदरीत?
नाही नाही, आमच्याच गावचा नाही, पूर्ण तालुक्याचा.
हां चालेल.
आता शे शेजारी उसवाडे, डोंगरगाव आहे, आमचा दुगाव गट हे पूर्ण विकास झालेला आहे.
हम्म, हम्म.
त्या
बाकी आता राहुल दादांचे भाऊ सुद्धा उभे आहे त्यांच्या सो- समोर नाही का केदारनाथ?
तुम्ही राहुल दादांपुढं कोणी किती राहिलं तर राहुल दादा कमीत कमी पन्नास हजाराच्या लीडनं शंभर टक्के निवडून येतील.
हम्म. पन्नास हजार ठीक आहे.
हा हा.
अजून अं, इथं नागरिक उभे, त्यांचं झालं का? तुमचं झालं का?
हो, झालं.
झालं.
तर अ, अजून इथं नागरिक अ, उभे आहेत, काही बसलेले. नमस्कार. नमस्कार दादा, कुठले तुम्ही? इथलेच? काय वाटतंय, चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, काय वाटतंय?
काय नाही, चांगलं वाटतंय. आता काय वाटणार आहे?
चांगलं वाटतंय.
मग.
कोण वाटतंय तुम्हाला, कोण आता आमदार तुमचा? आता तुम्ही युथ आहे समजा, तुम्हाला काय वाटतंय कोण आमदार झाला पाहिजे सध्या?
आमदार आमदार आता ते कसं आहे, आमदार चांगलं काम करणारा माणूस झाला पाहिजे.
हम्म. कोणाचं काम झालं पाहिजे? शेतकऱ्यांचं काम झालं पाहिजे कसं?
शेतकऱ्याचं काम झालं पाहिजे, सगळेच का.
काय वाटतंय तुम्हाला मग, कोण यंदा कोण आमदार होईल, कसं काय वाटतंय?
हे काय आपण सांगूच नाही शकत कोण होईल त्याचं काय, जनता जन हां.
नाही का, नाही सांगू शकत. ठीक आहे. तर अ, अजून इथं नागरिक आहे, तर अ, त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
रावसाहेब श्रीपद पवार. चहा पिऊन घेऊन दिला असता का?
काय नाही, काय नाही, ठीक आहे, चालतंय ना. नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार नमस्कार, राघव पवार.
अ, चांदवड देवळा मतदारसंघाची आता निवडणूक आली, अ, काय वाटतंय तुम्हाला, चांदवड देवळाचा आमदार कोण झाला पाहिजे आता?
तिकडं पाहत राहते.
आमदार व्हायला आता दोन्ही माझी मध्येच वाटतंय मग आता काय, कारण भाऊ बी भाऊंचं पण कार्य चांगलं आहे आणि शिरीष भाऊंचं पहिलं चांगलंच होतं, त्याच्यामुळं होईल ते दोन्हीमध्येच होईल.
असं वाटतं. त्यामुळे तुम्हाला दोन्हीमध्ये चुरस वाटते आता. अजून काय वाटतंय तुमच्या अं, राहूड गावाचे काय प्रश्न होते एकंदरीत अं, मागच्या दहा वर्षाचा काळ किंवा इथून पुढे तुम
नाही, भाऊंनी पण आता इथं राहूडला चांगलं जिल्हा परिषद शाळा चांगली पण दिलेली आहे. त्याच्यानंतर ते पाटाचं पण काम कामाचं पाटाचं पण कामाचं व्यवस्थित काम केलं आहे, चांगलंच आहे.
दादांनी दादांनी दादांनीच केली.
दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. रावसाहेब श्रीपद पवार.
अं, काय वाटतंय चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, एक राऊडवासी म्हणून, चांदवडचा निवासी म्हणून
हां, आमच्या गावात एक नंबरला दादाच राहतील, राहुल आहेर.
राहुल आहेर असते.
हो,
अं, काय वाटतं तुम्हाला राहुल आहेर का तुम्हाला आमदार वाटतंय बरं?
कामं केले रात्री बेरात्री. रात्री तुम्ही फोन करा, दिवसा करा, कधी बी फोन उचलता, टाळाटाळ नाही.
हां.
आणि ज्याचं काम आहे त्याला स्पष्ट उत्तर, हा विरोधक आहे आणि तो घरचा आहे असं कधीच केलं नाही. नाही तर मिळून मागचे आमदार तेच करीत आले आणि कार्यकर्त्यांनी त्यांना फोन केला का ते ना कार्यकर्त्याचाच कुचामोडीत आले ते, असं केलं.
हम्म. हम्म.
कधीच कार्यकर्ता पहिल्या रांगेत ते ना बसू दिला नाही. किती काम करा तुम्ही, तसं यांच्याकडं पक्षभेद नाही ना, जातीभेद नाही, काही नाही.
हम्म. हम्म.
लहान येऊ मोठा येऊ, कोणा संग व्यवस्थित बोलणार, स्वभाव एक नंबर आहे, माणूस चांगला आहे, कामाचा माणूस आहे.
माणूस चांगला आहे आणि का काम करताय.
हा, आणि मंत्री होणार आहे पुन्हा. मंत्री झाल्यावर चांदवड तालुक्याचा काही विकास होईल.
बरं. अजून इथं नमस्कार दादा. झालं झालं झालं. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
धनंजय पवार.
अं, काय वाटतंय चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, काय वाटतंय तुम्हाला येत्या निवडणुकीत कोणाचा पारडा बाहेर राहील?
राहुल दादांचंच राहील.
राहुल दादाचा. काय वाटतंय तुम्हाला राहुल दादा का वाटतंय तुम्हाला? आता बाकीचे पण उमेदवार आहे जसे की गणेश निंबाळकर असतील, केदारनाथ नायर असतील, त्यांचे बंधू
नाही, आम्हाला कोणाला वाईट बोलायची गरज नाही. दादा भारी एवढंच महत्वाचं आहे.
दादा भारी आहे तुमच्यासाठी सगळ्यांसाठी.
हां, आमच्यासाठी म्हणजे सगळ्यांसाठीच.
ठीक.
दादाने दहा वर्षात कुठल्याही प्रकारचे वाद नाही, जो विरोधीत आता समजा दादानं काही मतदान नाही करेल नाही.
हां, बरोबर.
आमच्या गावाने दहा वर्ष दादानं फक्त त्र्याण्णव मतदान दिलेलं आहे. तर दादाने आमच्या गावात दहा वर्षात भरपूर कामं केले.
मग दादांचं असं काही नाही की तुमच्या गावात मतदान कमी, तुम्हाला म- आम्ही मदत करणार नाही, किंवा दादांचं म्हणणं असं मी आमदार सर्व जनतेचं आहे. मग विरोधात समजा काही लोकांनी दुसरीकडे मतदान केलेलं आहे म्हणून दादा विरोध नाही करत. दादांचं म्हणणं मी आमदार सर्व जनतेचं आहे, मला निवडून दिलं त्यांचं बी आहे, ज्यांनी दुसऱ्यांना मतदान दिलं असेल त्यांचा मी आमदार आहे. दादा सर्वांचं काम करतात.
दादा सर ठीक आहे. दादा नमस्ते, काय नाव दादा तुमचं?
दादा चंद्रमा धोंडराम पवार.
काय वाटतंय तुम्हाला येत्या दादा पाहिजे?
हा दादाच आम्हाला दादाच पाहिजे एवढ्या गावात. हां बस एवढंच आपण त्याने पाच वर्ष इकडं शाळा ते लहान मुलांना ते केलं, एवढं आम्ही त्यांचे उपकार कधीच नाही, तेवढंच आम्ही त्यांच्या
बरं बरं, दादाच पाहिजे तुम्हाला पण. हां,
आठ खोल्या दिल्या आम्हाला तिथं दादांनी.
पाठीमागं. हां
असं का?
जिल्हा परिषदच्या आठच्या आठ नवीन खोल्यांचा आत्ता इलेक्शनच्या आधी दादांनी अ, अनावरण करून गेलेले सर्व.
आठ खोल्या दिल्या.
आठ खोल्या पूर्ण झाल्यात, ते दिल्याने झाल्या पूर्ण.
झाले पूर्ण.
पंचवीस वर्षात कोणत्याच आमदारांना अशा एवढा निधी दिला नाही तेवढा दादांनी एकच एक पाच वर्षातच आम्हाला दोन कोटीचा निधी दिला.
हो वाल. आणि अजून भरपूर कामं मंजूर झालेले, पुढच्या वर्षात ते काम पूर्ण होतील. आता पाटचारी जो विषय तो आम्हाला, मी लहान, आता माझं पस्तीस वय, मी लहानपणापासून पाटचारी पाटचारी ऐकून थकलोय, हाती अडून पाटचारी. दादांनी पाटचारीचा प्रश्न शंभर टक्के सॉल्व्ह केलाय, निधी पण मंजूर झालेला आहे. वर्क ऑर्डर वगैरे इलेक्शन झाल्यानंतर होऊन काम पुढच्या बारा महिन्यात जे चौदा किलोमीटरची पाटचारी पूर्ण होऊन जाईल. आणि राहिला विषय दुसऱ्या पाण्याचा, तो पण दादा सॉल्वच करत हा असा आम्हाला आत्मविश्वास.
आता तुम्हाला अजून राहुल दादाच पाहिजे तुम्हाला विकासासाठी, तुम्हाला राहुल दादा. हं, ठीक आहे ठीक आहे. तर आ- असं होतं येथील अं, जे राऊडवासी आहे, त्यांचं मत होतं. तर अं, आपण अजून काही इतर नागरिक आहे त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. तर अं, अजून इथं नागरिक बसले राऊडचे. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
कारभारी शिवाजी सूर्यवंशी.
अं, आता चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक येते, कोणाला आमदार म्हणून बघताय तुम्ही सध्याला?
गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकर.
हो.
काय वाटतं तुम्हाला गणेश निंबाळकर झाले पाहिजे?
शेतकऱ्याचा नेता आहे तो आणि गरीब घराण्यातला आहे.
हां, गरीब बरं.
हो, आणि खूप इथून मागं पण त्यांनी शेतकऱ्यासाठी खूप काही केलं आहे.
तुम्हाला काय अपेक्षा आहे गणेशकडनं, गणेश भाऊकडनं काय अपेक्षा?
गणेश अ, भाऊकडनं अपेक्षा काहीच नाही आहे, फक्त निवडून आल्यानंतर ते शेतकऱ्यासाठी काहीतरी कळवळीने वरती वरतीपर्यंत काम करतील.
हां, तुमचे प्रश्न मांडले पाहिजे विधानसभेत त्यांनी शेतकऱ्यांचे.
हो हो.
दादा नमस्ते, काय नाव दादा तुमचं?
हिरामन पोपट निकम.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत तुम्ही कोणाला बघताय आमदार म्हणून?
गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकर. का तुम्हाला काय गणेश निंबाळकर का वाटतं तुम्हाला गणेश निंबाळकर?
शेतकऱ्यांसाठी भरपूर कामं केले त्यांनी, आंदोलनं केले कांद्यासाठी आणि निंबाळकर शंभर टक्के आमदार होणार.
बरं, निंबाळकर शंभर टक्के आमदार. ठीक आहे, ही होती दादांची प्रतिक्रिया. ऊसवाडचेच तुम्ही? तर अ, अजून इथं नागरिक बसलेले आहे राऊडचे. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
आप्पासाहेब वानखेडे.
अ, आता चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आली वीस तारखेला. अ, काय वाटतं जनतेचा कौल कोणाकडनं असेल?
त्याचा कौल इथे ना शक्यतो जास्तीत जास्त भाजपाचं, राहुलदादांचंच आहे.
हां, राहुल दादांचं.
राहुलदादांनी भरपूर कामं केलेले आहेत, कामाच्या कुठलीच आहे केले, जवळजवळ नऊ कोटीच्या पुढं कामं केलेले आहे त्यांनी.
हां, बरं, हां,
आणि एक माझं माहिती पण माझं तर मतदान एकदम ठोकपणे माझंच काय माझ्या समाजाचं पूर्ण मतदान राहुलदादांनाच राहणार, बॅकवर्डचं एस सी समाजाचं.
राहुल दादा. बरं,
कारण एकोणावीसशे ऐंशीपासून नाका गायकवाड होते तेव्हापासून आम्ही बौद्ध विहाराची मागणी करत होतो, पण आत्तापर्यंत कोणी सुद्धा दिले नाही.
हं. हं.
मध्ये येऊन इतके आले असतील आमदार कुठले, पण त्यांनी कुठंच काही केलेलं नाही. पण यांनी पाच मंजूर केले, पाचशे दहा, दहाचे पंधरा मंजूर करून ते बौद्ध विहाराचं काम करून दिलेलं आहे. आणि आता लागलीच मला वाटतं साडेसात लाखाची जिम पण तयार करून दिली असं समाजात.
बरोबर. अं, नमस्कार. नाही, ठीक आहे. इकडं बाबा बसलेले. नमस्कार दादा.
माझी तब्येत नाही बरोबर, मला काहीच नको.
नाही, तब्येत नाही बरोबर. मतदान करणार आहे की नाही? तब्येत बरोबर नाही.
मतदानाला येईल मी, त्याचा वाद नाही, पण माझे नाही काही बोलणं.
हा, तब्येत बरी नाही तुमची.
हा, बोलणं.
ठीक आहे. बाबा नमस्कार.
नमस्कार, पण नाही.
बोलत नाही तुम्ही. मतदान करणार आहे का पण?
मतदान करू.
करणार आहे ना?
हा.
कोणाला करणार आहे?
आता जे आता आम्हाला जशी परमेश्वर बुद्धी देईल त्याप्रमाणे करू.
बरं बरं बरं, ठीक आहे. तर अं, अजून इथं नागरिक अं, बसलेले आहे, आपण त्यांच्याशी पण चर्चा करू. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं? काय नाव तुमचं?
किरण जाधव.
कुठले तुम्ही? उसवाडचे, आपलं राहूडचे?
राऊतचे.
काय वाटतंय, त्या चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक चालली, कोण वाटतंय तुम्हाला भावी आमदार कोण वाटतंय?
केदारनाना.
केदारनाथ. काय वाटतंय केदारनाथ?
केदारनाथ सध्या लई जोरात आहे असं.
केदारनाथांचं काम आहे तिकडं.
काम तर अजून तर काही नाही त्यांचं,
मग कसं काय वाटतंय तुम्हाला?
पण असं चर्चा आहे, असं चालू आहे बा.
चर्चा केदारनाथांची इथं चर्चा चालू आहे. अं, तुमचं काय नाव दादा?
देवाजी पवार.
तुम्ही इथलेच आहे राहूडचे? काय वाटतंय तुम्हाला इथं चांदवड देवळा?
आता ते सांगाल तेच, आता काय.
तेच केदारनाथ. बरोबर. अं, अजून इथं बरेचसे नागरिक आहेत, त्यांच्याशी पण आपण चर्चा करू. अजून आपल्याला इथं नागरिक भेटले. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
गोरख आनंदा गांगुर्डे.
अं, काय वाटतंय त्या चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, कोण वाटतंय तुम्हाला आमदार म्हणून?
शिरीष कोतवाल आमदार होऊन जाईल.
शिरीष भाऊ वाटतंय तुम्हाला?
हो,
काय वाटतंय तुम्हाला शिरीष भाऊ?
तालुक्यातलं आहे.
तालुक्याचं काम करतील असं वाटतंय तुम्हाला?
हो.
दादा तुमचं काय नाव?
आम्हाला बी एक एकंदरीत अंदाज तर तोच वाटतोय.
अं, शिरीष भाऊंचं वाटतंय असं.
हां.
हां हां, तुम्हाला शिरीष भाऊ.
शेतकऱ्यांसाठी जरा प्रामाणिकपणे काम केलेलं आहे.
हां
जुना अनुभव आहे त्यांचा राजकारणामध्ये.
हां हां हां, त्याच्यामुळे तुम्हाला शिरीष भाऊ वाटतंय. अं, आजी नमस्ते. कुठले इथलेच तुम्ही राहूडचे?
राहूडचे नाही आहे आम्ही, वडळी.
हां, काय वाटतं तुम्हाला यंदा कोण होईल आमदार?
आता काय सांगता येईल?
तरी पण काय वाटतं तुम्हाला? लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का तुम्हाला?
मग भेटले ना.
भेटले का?
मग
काय काय वाटतं यंदा मग कोण निवडून येईल?
काय भाऊच निवडून येईल असं वाटतं.
कोण?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे आणि त्यांचं ते सरकार येईल असं वाटतं.
हम्म, हम्म, हम्म.
बरं बरं. येथे आजींचे प्रति. नमस्कार दादा, काय नाव दादा?
गायकवाड, गायकवाड.
गायकवाड. काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोण आमदार म्हणून वाटतंय तुम्हाला?
आमदार म्हणून आपलं आता हेच आपले शिरीष भाऊ.
शिरीष भाऊ वाटतंय तुम्हाला असं? अं, काय वाटतंय तुम्हाला शिरीष भाऊ निवडून येतील?
ते चांग एकदम चांगले येतील येतील.
चांगलं काम करताय असं?
हो हो, चांगलं काम करतात.
बरं. तर अं, मित्रांनो, हे आहे राहूड गाव आणि येथील राहूड गावातील अं, नागरिकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेतली आणि नागरिकांनी आपल्याला अं, प्रतिक्रिया दिली चांगल्या पद्धतीने की त्यांना कोण वाटतंय, काय वाटतंय, त्यांच्या अपेक्षा काय आहे जनप्रतिनिधी किंवा पाटील मा मागच्या जे आधी अं, मागचे जे होते आमदार त्यांनी काय काम केले, सगळ्या गोष्टी त्यांनी आपल्याशी शेअर केल्या. तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. आणि चांदवड देवळा मतदारसंघातील अ, सर्व अ, नागरिकांना माझे आव्हान असेल की त्यांनी वीस तारखेला जरूर जरूर मतदान करा आणि या लोकशाहीच्या सणामध्ये सामील व्हा आणि आपल्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.